आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं नुकताच प्रदर्शित झालेला आंबेडकर चळवळीवरील भाष्य करणारा जयभीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट डॉक्टर सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांच्या वतीनं समाज बांधवांना मोफत दाखवण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम घेण्यात आला आहे. परभणीतल्या अनुसया चित्रपटगृहामध्ये या शोचं आयोजन करण्यात आलं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भंते उपगुप्त महाथेरो, भंते मुदितानंद, बाळासाहेब जामकर, हेमंत जामकर यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांची व मान्यवरांची उपस्थिती होती. तर डॉक्टर सिध्दार्थ हत्तीअंबीरे यांनी आयोजित केलेल्या शोबद्दल सर्वांनी त्यांचे आभार मानले आहेत. परभणीतल्या सुपरमार्केट परिसरात असलेल्या यश क्रीडा मंडळ सेवाभावी संस्थाच्या वतीनं आयोजित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं 11 एप्रिल रोजी खुल्या सामान्य ज्ञान स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धांचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे, डॉक्टर विवेक नावंदर, गौतम भराडे, राजू सोनवणे, रणजित मकरंद यांची उपस्थिती होती. सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये 200 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, हे विशेष. तर गौतम भराडे यांनी अत्यंत उत्कृष्ट उपक्रम राबवले असल्याची प्रतिक्रिया आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी झाली पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, पेरणी ते कापणी MREGSच्या माध्यमातून झाली पाहिजे व दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यातल्या 288 आमदारांच्या घरासमोर टेंभा मशाल आंदोलन करण्यात आलं. याच आंदोलनाचा भाग म्हणून परभणीत जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर व परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या सोनपेठ येथील घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात आलं. हातामध्ये टेंभा मशाल, गळ्यामध्ये निळ्या रंगाचा गमछा व हातामध्ये भगवा झेंडा घेऊन प्रहारच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं डॉक्टर विवेक नावंदर यांनी तर पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी स्वतः निवेदन स्वीकारलं. आंदोलनात शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, उद्धव गरुड, शिवहार सोनटक्के, अंकुश गिरी, संजय वाघमारे, विष्णू भोकरे आदींनी पुढाकार घेतला.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
काल 11 एप्रिल रोजी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करून सामाजिक न्याय, शिक्षण आणि समतेच्या संदेशासह त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. समितीच्या वतीनं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, मुंजा गायकवाड, अमोल जाधव, सुहास पंडित, देवराव हरकळ, दिगंबर खरवडे, शजी अहमद खान, अंगद सोगे, श्रीराम जाधव, वैजनाथ देवकते, श्रीराम पाटील, श्रीधर देशमुख यांच्यासह कार्यकर्ते आणि समाज प्रबोधन चळवळीतील कार्यकर्त्यांनी फुले दाम्पत्याच्या पुतळ्यांपुढे पुष्पांजली अर्पण करून त्यांच्या विचाराचा पाठपुरावा करण्याचे संकल्प व्यक्त केले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त काल 11 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख, नानासाहेब राऊत, अनिल गोरे, बंडू मेहत्रे, सुरेश भुमरे, श्रीनिवास जोगदंड, रानूबाई वायवळ, मेघा दुधारे, अपर्णा जोशी, काया बनसोडे, रोहित राऊत, कृष्णा कटारे, परमेश्वर दुधारे, रामेश्वर आवरगंड, सुरेश काळे, अरुण लेमाडे, विजय काळे, शंकर भागवत, अरविंद देशमुख आदींची उपस्थिती होती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त काल 11 एप्रिल रोजी स्टेडियम परिसरात असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या परिसरामध्ये परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर काँग्रेस कमिटीच्या वतीनं अमोल जाधव, सुहास पंडित, देवराव हरकळ आदींनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचं स्वागत केलं. जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेदरम्यान जलद प्रतिसाद देण्याकरिता आर्य पंप्स कंपनीनं तयार केलेल्या मिनी रेक्यू टेंडर अग्निशमन वाहनाचं राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण तसंच जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पवन खांडके, संबंधित नगर परिषद विभागाचे अग्निशमन अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी न्याय हक्काच्या मागणीसाठी येथील सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं 11 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता सामाजिक न्याय रॅली काढण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या रॅलीला प्रारंभ करण्यात येऊन राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. लोकनेते विजय वाकोडे, संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी हे दोघं शहीद झाले. लॉंग मार्चच्या माध्यमातून आंदोलनाला पाठबळ मिळालं, परंतु न्याय मिळाला नाही. या न्याय हक्काच्या मागणीसाठीच ही सामाजिक न्याय रॅली आयोजित करण्यात आली असल्याचं सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर साळवे यांनी सांगितलं. पालकमंत्री टास्क फोर्स आणि जनता दरबारातील नागरिकांनी केलेल्या तक्रारींच्या अर्जाचा आज जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन समितीच्या सभागृहात राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण आदींची उपस्थिती होती. जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकार शासन नायक महावीर भगवान यांच्या जन्म कल्याणक महोत्सवाच्या दिवशी परभणी महानगरातील सर्व मांस विक्रीची दुकानं खुलेआमपणे उघडी राहिली. याबद्दल जैन समाज बांधवांनी 11 एप्रिल रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. संबंधित दुकानदारांच्या विरोधात तसंच अपयशी ठरलेल्या शासकीय यंत्रणेच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. निलेश कुचेरिया, श्रीकांत आंबुरे, अंकुर काला, सुजित जैन, नितीन मुथा, शशिकांत जोशी, सुभाष कोटेचा, विजय कांकरिया, राजेश अंबुरे, सुभाष गंगवाल, विजय कुचेरिया, संगीत कांकरिया, राजेश आंबुरे, पवन झांजरी, रितेश जैन, योगेश गौतम आदींनी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केले. परभणी शहरातील महावितरण मंडळ कार्यालयावर उभारण्यात आलेल्या 35 किलोवॅट रूफटॉप सोलार ऊर्जाचं प्रकल्पाचं जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते काल उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, कार्यकारी संचालक धनंजय औंढेकर, सीईओ नतिशा माथुर, आयुक्त धैर्यशील जाधव, मुख्य अभियंता RB Mane, अधीक्षक अभियंता RK Tembhurne, कार्यकारी अभियंता मंदार वग्यानी, GK Gadekar, UV Ghongade आदींसह महावितरणचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या वसमत रोडवरील आबा ट्रेडर्स या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली.
यावेळी विष्णू म्हेत्रे, नागोराव माने, रणजित कारेगावकर, अंकुश जाधव, रोहन सोनटक्के, शेख गौस, कृष्णा थोरात, सुनील बंग, आशिष सोनवणे, अंगद जवळजाळ आदींची उपस्थिती होती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, आयुक्त धैर्यशील जाधव, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा हलकरी, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी प्रतिमेला पुष्पार्पण करून अभिवादन केलं. परभणी शहरातील बस स्थानक परिसरातील भीमशक्ती ऑटो संघटनेच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त वंदना करून अन्नदान करण्यात आलं. यावेळी सिद्धार्थ खरात, आदित्य हातागळे, किरण मकासरे, कैलास साखरे, बाळासाहेब गायकवाड, राहुल घनसावंत, सोमनाथ धोते, महेंद्र जोडपे व ऑटो चालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कालबद्ध पदोन्नती, जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह अन्य मागण्यांसाठी जिल्हाभरातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी 11 एप्रिलपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या चाव्या व कामकाजाचे शिक्के गटविकास अधिकाऱ्यांकडे जमा करण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषदेनं या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेत प्रलंबित मागण्यांसंदर्भात तात्काळ आदेश निर्गमित करावेत, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा युनियनचे DT Dudhate, Rajaram Solanke यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिंतूर शाखेच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा फुले चौक जिंतूर इथं अभिवादन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे हे होते. तर यावेळी शकील उर्फ बबलू, मंचक देशमुख, दत्ता काळे, गंगाधर गोरे, अरविंद कटारे, प्रताप देशमुख, सचिन गोरे, बाळासाहेब भांबळे, डॉक्टर पंडित दराडे, लक्ष्मण बुधवंत, बाळासाहेब काजळे, माधव दाभाडे आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना परभणीच्या वतीनं शैक्षणिक क्रांतीसाठी आपलं जीवन अर्पण करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त परभणी मंडळ कार्यालय इथं संघटनेच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मंडळाचे अधीक्षक अभियंता रुपेश टेंभुर्णे गाडेकर, वैज्ञानिक कदम, दीपक टोंपे, सचिन शिंदे, बाळासाहेब तालडे, शेख सोहेल, नितीन जोंधळे, संगपाल जोगदंड आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील स्टेडियम संकुलासमोरील राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला सावता सेनेचे संस्थापक अध्यक्ष मुंजाजी गोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी राम जाधव, कृष्णा राऊत, उद्धव समिंद्रे, रवी डुबे, संतोष शिके, सुभाष गायकवाड, साहेब जाधव, धोंडीराम सातवणे, कृष्णा रासवे, रामकृष्ण काळे आदींची उपस्थिती होती. सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग समिती ब समोर सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बाळासाहेब गोडबोले, लखन जामकर, सुनील लहाने, राहुल सोनवणे, दिव्यांग संघटनेचे संजय वाघमारे, राहुल शिवभगत, रामराज कांगणे, संतोष जोंधळे, गजानन दुधारे आदींची उपस्थिती होती.
परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राजेश जोशी, प्राचार्य बबन पवार, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर या भारतातील प्रसिद्ध महादेव पार्वती मंदिरामध्ये संपूर्ण भारतातून मानाच्या महादेवाच्या कावड आणि काठ्या आल्या होत्या. यावर्षी परभणी येथील आयुर्वेदिक डॉक्टर गोविंद कामटे यांच्या हस्ते रुद्राभिषेक करून आणि मानाच्या कावड आणि काठ्या जल्लोषात नाचवण्यात आल्या. यावेळी दिलीप कामटे, गोविंद कामटे, मल्लिकार्जुन कामटे, नागेश कामटे, शिवप्रसाद कामटे, गंगाधर लाड, श्यामला कामटे, रंजना मठपती, राणी कामटे, रेखा कामटे आदींची उपस्थिती होती. परभणी विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात विकास करण्यासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. विरोधी पक्षात असलो तरी निधी खेचून आणण्याची धमक आपल्यात आहे. त्यामुळं ग्रामपंचायतीनं विकास कामांचे प्रस्ताव सादर करावेत. ग्रामपंचायत सदस्यांना देखील कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही, अशी ग्वाही आमदार राहुल पाटील यांनी दिली. जिल्ह्यात जात वैधता प्रमाणपत्राअभावी 215 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. याविरोधात आमदार राहुल पाटील यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास एक वर्षाची आता मुदतवाढ मिळाल्याबद्दल या ग्रामपंचायत सदस्यांनी मेडिकल कॉलेज इथं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार केला. यावेळी सूर्यकांत हाके, सदाशिव देशमुख, अरविंद देशमुख, रामराव डोंगरे, संदीप झाडे, दिनेश बोबडे, दत्तराव मुंडे, बंडू बिडकर, प्रभू जयस्वाल, दगडू काळजाते आदींची उपस्थिती होती. संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र परभणीच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक समता सप्ताहानिमित्त 11 एप्रिल रोजी व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सुरुवातीला महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक ज्ञानेश्वर घुगे यांनी मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अविनाश मालसमेंदर हे होते, तर नवनाथ जाधव, ममता पाटील, भगवान मानकर, रामप्रसाद घुगे, बद्रीनाथ घुले, बालाजी भुसारे, अनिरुद्ध धरपडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.